नमस्कार, मी CA Dnyaneshwar उर्फ राजेंद्र कारभारी काळे, सध्या भारतीय जनता पार्टी सावेडीचा मंडलाध्यक्ष असून मी प्रभाग क्रमांक 7 मधून सर्वसाधारण पुरुषमधून उमेदवारी पक्षाकडे मागितली आहे. 1990 पासून मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून पुणे सारडा पुणे विद्यापीठावर विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून काम करून माझं काम सर्व सुरू केलं आहे. तेव्हापासून आजपर्यंत 1997 साली सक्रिय सदस्य झालो भारतीय जनता पार्टीचा आणि आता सध्या मंडलाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. संघटनेत आतापर्यंत शहर भाजपमध्ये चिटणीस म्हणून काम पाहत होतो. सावेडी मंडळाचा आधी सरचिटणीस होतो आणि आता मंडलाध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. सामाजिक कामात मी सध्या CA शाखेचाही माजी अध्यक्ष होतो, त्यामुळे माझा संपूर्ण नगर शहरामध्ये चांगला परिचय आहे. माझ्या वार्डातही चांगला परिचय आहे. माझा वार्ड हा एकदम सुशिक्षित प्रभाग म्हणून ओळखला जातो आणि तिथे एक चांगलं नागरिकत्व, चांगला प्रभागाचा विकास करणारा म्हणून मी स्वतःला उमेदवारी मागत आहे. 2013 ते 18 मध्ये माझी नगरसेविका होती, भाजपाचीच नगरसेविका होती. पहिल्यापासून भाजपाचं काम करत आलो आहे आणि आताही भाजपाचं काम करत राहील. धन्यवाद.